नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं Brand Shetkari या यूट्यूब चॅनलवरती. मी शीतल आपलं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर मंडळी, ही आहे आपली स्ट्रॉबेरीची शेती. पण ही आपली शेती 100% ऑरगॅनिक आहे का? तर नाही. 70% ही ऑरगॅनिक आहे आणि 30% ही रासायनिक आहे. आता ही का आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, आपला हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत तुम्ही बघा. आता बरीच लोकं म्हणतात की ऑरगॅनिक शेती ही 100% केली जाते, तर नाही, 100% ऑरगॅनिक शेती केलीच जात नाही, म्हणजे होतच नाही. आता का होत नाही हेही तुम्हाला सांगते. हे आपलं स्ट्रॉबेरीचं वावर आहे आणि आपल्या स्ट्रॉबेरीची जी रोपं आहेत त्या रोपांची ग्रोथ खूप चांगली झालेली आहे. आणि आता आपल्या स्ट्रॉबेरीला दुसरा बहर आल्यामुळे काय झालेलं आहे की प्रत्येक झाडाला एक भरपूर प्रमाणात कळ्या पडलेल्या आहेत, म्हणजेच नवीन फळं पडलेली आहेत आणि जी फळं आहेत त्या फळांची क्वालिटीसुद्धा खूप छानपैकी आहे. आता हे बघा, हे स्ट्रॉबेरीचं फळ आहे आणि खूप तजेलदार आणि ॲक्टिव्ह आहे. तर आता बरेच ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतं की ऑरगॅनिक शेती, ऑरगॅनिक शेती. तर ऑरगॅनिक शेती ही कशी केली जाते किंवा ऑरगॅनिक शेती म्हणजे काय आहे हे मी थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता निसर्ग आहे, या निसर्गामध्ये जे काही आढळणाऱ्या वस्तू आहेत, म्हणजे जे साहित्य आहे, जसं की पालापाचोळा असेल, गांडूळ खत असेल, शेणखत असेल, त्यानंतरनं शेळ्यांचं जे खत, शेळ्यांच्या लेंड्यांपासून बनवलं जाणारं जे खत आहे, त्यानंतर जीवामृत असेल किंवा घनामृत असेल, तर ह्या वस्तू वापरून जी शेती केली जाते त्याला ऑरगॅनिक शेती म्हणतात. म्हणजे कसं असतं की त्या वस्तू वापरल्यानंतर जी शेती पिकवून त्याच्यातून जो काही माल निघल, मग तो भाजीपाला असो किंवा कुठल्याही खाण्याच्या वस्तू असतील, मग त्या वस्तू खाल्ल्यानंतर माणसाच्या जीवाला किंवा कुठल्याही जीवाला धोका नाही, त्याच्यामुळे त्याला ऑरगॅनिक शेती म्हटलं जातं. आता हे ऑरगॅनिक शेती करायला खर्च खूप जास्त आहे, कारण की कसं आहे की भांडवल जेवढं गुंतवलेलं असतं शेतकऱ्यांना तेवढं फायदा मिळत नाही. आता कसं आहे, 100 रुपये समजा तुम्ही गुंतवले तर त्याच्यातून तुम्हाला 50 रुपयेच मिळणार, मग फायदा होतोय की तोटा होतोय. त्याच्यामुळे ऑरगॅनिक शेती केली जाते पण कमी प्रमाणात. आणि कसं आहे की हे जे सरकार आहे ना, त्या सरकार असं तर प्रत्येक ह्याच्यातनी बोललं जातं. आता देवेंद्र फडणवीस काही दिवसांपूर्वी सातारमध्ये बोललेले की शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडं भर दिला पाहिजे. बरोबर आहे, दिला पाहिजे, पण तुम्हीही लक्ष घातलं पाहिजे ना की बाबा ह्या या शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेती करून असं असं उत्पन्न घेतलेलं आहे, मग त्याचा जो रेट आहे तो रेट फिक्स ठेवला पाहिजे, जेणेकरून त्यांना जे गुंतवलेलं भांडवल आहे त्याला त्याचा फायदा मिळाला तर तो सेंद्रिय शेती अजून करण्याला तो भर देईल. पण असं होत नाही आणि या सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे शेतकरी आजकाल ऑरगॅनिक शेतीकडे कमी वळत आहे आणि जी रासायनिक शेती आहे ती शेती करून आपलं उत्पन्न काढून घेण्याचा माग आहे. मंडळी, तुम्हाला 2021 मधली श्रीलंकामधली तुम्हाला बातमी सांगते. तिथल्या सरकारनं काय केलं की शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्ही ऑरगॅनिक शेती करा, ऑरगॅनिक शेतीवरती भर द्या. तिथले शेतकरी ऑरगॅनिक शेतीसाठी तयार नव्हते, तरी पण जबरदस्ती त्यांच्यावरती ते आदेश लादले. तिथला शेतकरी ऑरगॅनिक शेती करू लागला आणि तिथल्या सरकारनं काय केलं की बाहेरच्या देशातून जे श्रीलंकेमध्ये येणारी खते होती, औषध होती, ही बॅन केली. तर परिणामी काय झालं मंडळी की जे शेतातील जे उत्पन्न होतं, जे ऑरगॅनिक शेती केली करायला सांगितलेली तिथल्या शेतकऱ्यांना, ते उत्पन्न कमी झालं, अन्नाचा तुटवडा झाला. तिथले शेतकरी आत्महत्या करू लागले, सरकारविरुद्ध निदर्शनं करू लागली.
तर हे सरकारनं बघून घेतलं आणि मग जी बॅन केलेली औषधं जी श्रीलंकामध्ये बाहेरून येत होती ती खतं औषधं पुन्हा चालू केली. म्हणजे ह्याच्यातून काय कळतं मंडळी की ऑरगॅनिक शेतीवरती किंवा सेंद्रिय शेतीवरती संपूर्ण देश चालत नाही, म्हणून रासायनिक शेती ही करावी लागते. श्रीलंकेमध्ये सुद्धा सेंद्रिय शेती ही सक्सेस झाली नाही आणि इथलं सरकार तर शेतकऱ्यांकडे बघतच नाही, लक्षच देत नाही. तर इथले शेतकरी सेंद्रिय शेती कशी करतील? आता सेंद्रिय शेती करता येईल, करण्याबद्दल काही हरकत नाही आहे, पण सेंद्रिय शेतीमध्ये जो काही पिकवलेला माल आहे त्याला एक समजा ठराविक रेट दिला तर काहीच हरकत नाही आहे. आता शेतकऱ्यांना जो काही पिकवलेला माल आहे त्या मालालाच ही ठराविक रेट देत नाहीत. त्या मालाचे दर कधी कमी कधी जास्त, कधीतरी जास्त होतील, पण ते जास्त झाल्यानंतर सुद्धा ही बोंबलतात. म्हणजे कसं होतं की फक्त तोंडानं बोलायचं की शेतकऱ्यानं ऑरगॅनिक शेती केली पाहिजे, त्याच्यावरती भर दिला पाहिजे, पण हे जे सरकार आहे जे नुसतंच तोंडानं बोलतं ते किती लक्ष घालतं? हां, म्हणजे असं त्यांनी सांगितलं पाहिजे ना की बाबा हां तुम्ही बाबा ह्या या शेतकऱ्यानं ऑरगॅनिक शेती पिकवलेली आहे, बाबा तुझा जो काही माल आहे त्या मालाला आम्ही एक ठराविक भाव देऊ, भले जास्त देऊ नका, एक ठराविकच भाव द्या, पण तो भाव स्थिर ठेवा, जेणेकरून आमचे शेतकरी अजून सेंद्रिय शेती करण्यासाठी भर देतील. म्हणजे कसं आहे, नुसतं बोंबलायचं पण लक्ष काही द्यायचं नाही. मंडळी, सरकार काय म्हणतं की ऑरगॅनिक शेती करा, ऑरगॅनिक शेतीवरती भर द्या. ठीक आहे, करता येईल शेती, पण काय होतं शेती करण्यासाठी आज कोणतंही जरी अवजार घ्यायचं झालं तर त्या अवजार घेण्यासाठी 18%, 22%, 25% GST भरूनच मग ती अवजारं घेतली जाते. ते आता हा मी 6 वर्षापूर्वी कल्टिवेटर घेतलेला, कंप्लीट मला 22% GST भरून 80,000पर्यंत हा कल्टिवेटर पडला. म्हणजे कसं होतं की यांच्या चुकीच्या धोरणांमुळं शेतकऱ्याला आज मागं राहावं लागतंय. असं तर बोलायचं की आम्ही शेतकऱ्यांसाठी लढतोय, धडपडतोय. जर तुम्ही खरंच लढत असाल, जर खरंच तुम्ही शेतकऱ्यांसाठी धडपडत असाल तर मग असे तुम्ही जी काही साधनं आहेत किंवा जी काही अवजारं आहेत ती टॅक्स विरहित लावा ना, जेणेकरून शेतकरी अगदी त्याच्या गरजेनुसार ती अवजारं घेईल. म्हणजे कसं आहे की कमवायचं आणि हे टॅक्स लावून ते टॅक्स लावून बरोबर शेतकऱ्यांकडून काढून घ्यायचं. म्हणजे शेतकरी आहे तिथंच राहिला पाहिजे, तो पुढं गेलाच नाही पाहिजे. ही अशी यांची चुकीची धोरणं. आता या स्ट्रॉबेरीच्या झाडांना एकसारखी फळं पडलेली आहेत आणि एकसारखी फुलं पडलेली आहेत. एवढी शेतीभाती करून जर कधी कधी तुम्ही गुंतवलेलं जे भांडवल आहे ते भांडवलच निघत नसेल तर शेतीभाती करून उपयोग काय आहे? आणि ही शेती दिवसेंदिवसा तोट्यात चाललेली आहे, त्याच्यामुळे नवीन पिढी शेती करायला अजिबात पसंती देत नाही आहे. त्याच्यामुळे काय होतं की शेतकऱ्यांची जी मुलं आहेत त्यांचं भवितव्य ती घडवू शकत नाहीत मुलांचं, त्यानंतर त्यांना उच्च शिक्षण देऊ शकत नाही, त्यांचं आरोग्य व्यवस्थित ठेवू शकत नाही. काही काही शेतकरी तर असे आहेत ज्यांना एका टायमाचं जेवण देखील मिळत नाही. आणि कसं होतं की सरकार बोंबलून बोंबलून सांगतं की आम्ही ह्या योजना आणल्यात, आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं, पण त्या गोष्टी शेतकऱ्यांपर्यंत किती पोचत आहे हे देखील सरकारनं बघितलं पाहिजे. आणि कसं होतं की शेतकरी हे एक भावलं झालेलं आहे, जे राजकारण म्हटलं की शेतकऱ्यावरून केलं जातं.
आणि मग शेतकऱ्याच्या ज्या काही अपेक्षा आहेत, ज्या काही समस्या आहेत, ज्या काही व्यथा आहेत, यांच्याकडे हे सरकार किती काळजीपूर्वक लक्ष देत. असं तर बघायला गेलं तर शेतकऱ्याला काय म्हणायचं की देशाचा पाया आहे किंवा भारत देश हा आपला कृषीप्रधान देश आहे, पण तसं नाही आहे. या देशामध्ये शेतकऱ्याची परिस्थिती खूप खराब आहे. गरजच नाही आहे ना की यांना शेतकऱ्यांकडून अपेक्षा ठेवली पाहिजे की शेतकऱ्यांना ऑर्गॅनिकच शेती केली पाहिजे किंवा ऑरगॅनिक शेतीवरती भर दिला पाहिजे. तुम्ही अपेक्षाच ठेवू नका. तुम्ही पहिले शेतकऱ्यांचे प्रश्न, समस्या, व्यथा सोडवा आणि मगच शेतकऱ्यांकडून तुम्ही अपेक्षा ठेवा. मंडळी, काही दिवसांपासून आहे ना गहू, तांदूळ, कांदा आणि साखर याची निर्यात बंदी आहे. आता ही निर्यात बंदी का केलेली आहे का तर आता शेतकऱ्यांना हे पिकवलेलं आहे. आता हे पिकवलेलं समजा बाहेर विक्रीसाठी गेलं तर काय होईल, शेतकऱ्यांना चार पैसे जास्त सुटतील, तर ते जास्त पैसे सुटू नयेत म्हणून निर्यात बंदी केलेली आहे. आणि आयात काय चालू आहे तर तूर आणि मसूर. आता ही आयात का करायची का तर शेतकऱ्यांना आता तूर आणि मसूर हे पिकवलेलं आहे. आता बाहेरून आयात केल्यानंतर हे जे पिकवलेलं आहे हे जास्त होणार आणि मग हे जास्त झाल्यामुळे काय करायचं, याचं दर हे कवडीमोल करायचं. म्हणजे शेतकऱ्याला कसा अगदी तोट्यात काढायचा किंवा शेतकऱ्याचं नुकसान कसं करायचं हे अगदी सरकारला बरोबर कळतं. आणि त्याचबरोबर खाद्यतेलाची सुद्धा आयात चालू आहे. का आमचा शेतकरी एवढा कॅपेबल नाही आहे की तो देशामध्ये तेल बनवू शकत नाही, सांगा बरं. म्हणजे कसं होतं की असं तर म्हणायचं की शेतकरी हा सक्षम झाला पाहिजे, शेतकरी हा समृद्ध झाला पाहिजे, पण फक्त बोलून दाखवायचं आणि इकडं तर असे कट रचायचे की आयात करायचं, निर्यात करायचं, मग बंदी करायची वगैरे वगैरे. म्हणजे यांची कारस्थानं ही कायमस्वरूपी चालूच असतात आणि वरनं शेतकऱ्यांकडूनच अपेक्षा ठेवायच्या की अशी शेती करा आणि तशी शेती करा. तर बघा, विचार करा, पटत असेल तर नक्कीच याच्या संदर्भात तुम्ही कमेंट करू शकता. आणि भावनेच्या आहारे जर समजा काही कमी जास्त बोलले असेल तर नक्कीच या लहान बहिणीला माफ करा. आणि कसं आहे की शेतकरी हा देशाचा कणा आहे आणि हा कणा नेहमी ताठ पाहिजे, यासाठी आपले प्रयत्न चालू असतात. तर चला, लवकरच असाच एक छोटासा व्हिडिओ घेऊन भेटू आपण. तोपर्यंत राम राम.